नमस्कार मित्रांनो, आळंदी ते पंढरपूर अशी वारी केल्यानंतर जर कोणी विचारलं ह्या वारीतून काय मिळालं, काय शिकायला मिळालं, तर एकच गोष्ट शिकायला मिळाली. ती गोष्ट फार महत्वाची आहे आपलं जीवन जगताना. ती गोष्ट अशी आहे, वारीमध्ये चालण्यापूर्वी आपल्याला मनामध्ये असे विचार येतात की इतके किलोमीटर अंतर आहे, आपण चालू शकतो का, एवढं अंतर आपण कसं पार करू, तीन चारशे किलोमीटर चालायचं असतं. आणि हा जो मनातला द्वंद्व विचार आहे की माझ्याने होऊ शकतं की नाही, पण जेव्हा ठरवलं जातं की नाही मी प्रयत्न करणार आणि मी वारीत चालणार, पांडुरंगाचा आशीर्वाद हा आपल्या पाठीशी आहे असं म्हणून जेव्हा वारी प्रारंभ केली तेव्हा चालत चालत मजल दर मजल करत आपण वारीमध्ये चालतो. अनेक वेळा पाय दुखतात, थोडंसं थकायला होतं, तरी माणूस चालत राहतो. दिवसभर माणसं कमीत कमी वीस किलोमीटर अंतर चालतात आणि हे चालत असताना त्यांना प्रचंड थकवा येतो, पण विठुनामाचा गजर हा सातत्याने चालू असल्यामुळे त्याला काही वाटत नाही. आणि चालता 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 मजल दर मजल करत तो अखेर पंढरपूरला पोचतो आणि पांडुरंगाच्या चरणी लीन होतो. आता ह्या वारीतून शिकण्यासारखं काय आहे? प्रिय मित्रांनो, वारीमध्ये शिकण्यासारखी एक गोष्ट आहे आणि ती गोष्ट म्हणजे आपण पंढरपूरला जायचा विचार करतो आणि त्या विचारावर आपण काम करतो, म्हणजे वारीमध्ये प्रत्यक्ष चालतो. वादळ येतात, पाऊस येतो, ऊन पडतं, पण उन्हा पावसाची तमा न बाळगता आपण वारीमध्ये सातत्याने चालत राहतो.
आता मला हेच सांगायचंय की जीवन जगण्यासाठी हाच सिद्धांत कामी येतो. म्हणजे आपण एखादं ध्येय ठरवलं आणि त्या ध्येयापर्यंत आपल्याला पोहोचायचं असेल तर आपल्याला सातत्याने चालावं लागणार. अनेक अडचणी येणार, अनेक दुःखाचे प्रसंग येणार, संकट येणार, पण आपण त्या संकटांना घाबरायचं नसतं, त्या दुःखांना घाबरायचं नसतं. आपण चालत राहायचं. कुठपर्यंत चालायचं? जोपर्यंत आपण जे ध्येय ठरवलं आहे ते ध्येय आपण प्राप्त करत नाही तोपर्यंत आपण चालत राहायचं असतं. वारीतून हीच तर शिकायला मिळालेली गोष्ट आहे की वारकरी जेव्हा ठरवतो की मला पंढरपूरला जायचंय, मला माझ्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचंय, मग कुटुंबाची सुद्धा त्याला आठवण राहत नाही. तो चालत राहतो, चालत राहतो. जीवन सुद्धा असंच आहे. जन्म झाल्यापासून मृत्यूपर्यंत आपल्याला ह्या प्रवासामध्ये चालायचं असतं आणि आपलं ध्येय जोपर्यंत आपण गाठत नाही तोपर्यंत आपल्याला चालत राहावंच लागतं. इथे हार मानून चालत नाही, इथे निराश होऊन चालत नाही. निराश झाला असता वारकरी, हताश झाला असता, त्याने हार मानली असती तर त्याची वारी पूर्ण झालीच नसती. त्याने तो प्रवास तिथंच सोडला असता. पण त्याला माहित आहे माझा पांडुरंग मला बळ देईल. मग पांडुरंगाच बळ देतो म्हणजेच काय, ही आपली आत्मिक आंतरिक शक्ती आहे. आपण ध्येयाच्या दिशेने निघाल्यानंतर आपलं आत्मबल, जर आपण हार मानली नाही तर आपलं आत्मबळ आपल्याला एनर्जी देतं, फोर्स देतं आणि ती एनर्जी, तो फोर्स, आंतरिक शक्ती हाच खरा पांडुरंग आहे. म्हणून मित्रांनो, जीवनामध्ये हार मानू नका, चालत राहा, तोपर्यंत चालत राहा जोपर्यंत तुम्ही जीवनाच्या रंगमंचावर यशस्वी होत नाही. रामकृष्ण हरी. धन्यवाद.